पोटातलं ओठांवर आलं, ajitpawar अपघाताने सत्तेत, त्यांना आम्ही सरकार मानत नाही: मनोज जरांगे. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून मनोज जरांगे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर निशाणा साधलाय. मुंबईला येताना जर कोणी कायदा हातात घेणार असेल तर त्यांच्यावर कठोर कारवाई करणार असल्याचं म्हणणाऱ्या अजित पवारांच्या पोटातलं ओठांवर आलं असल्याचं मनोज जरांगे म्हणाले आहेत. बीडच्या दौऱ्यावर प- असताना पत्रकारांशी बोलताना जरांगे यांनी हे वक्तव्य केलं. मराठा आरक्षणाच्या आंदोलनाची लढाई आता अंतिम टप्प्यात आलेली असून मुंबईमध्ये मनोज जरांगे हे उपोषण करणार आहेत. यावरच कल्याणमध्ये कार्यकर्ता मेळाव्यामध्ये अजित पवार बोलताना असं म्हणाले की मुंबईला येताना जर कोणी कायदा हातात घेतला तर त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल. यावर मनोज जरांगे यांनी प्रतिक्रिया दिली आहे, तुम्ही पहिल्यापासून हेच केलं, तुम्ही पहिल्यापासून मराठ्यांच्याच मुळावर उठलेले आहात, तुम्ही मौन धरलं होतं, त्यामुळे तुम्ही मराठा समाजाच्या पाठीशी असल्याचं आम्हाला वाटलं होतं. शेवटी अजित पवार यांनी पोटातलं ओठांवर आणलं. आम्ही मुंबईला जाण्यावर ठाम असून जर कारवाई केली तर मराठा समाज शांततेत अजित पवारांना उत्तर देईल. अजित पवार हे अपघाताने सरकारमध्ये आलेले आहेत, त्यामुळे आम्ही त्यांना सरकार मानत नाही, असंही मनोज जरांगे म्हणाले आहेत.
तुमच्या पोटातले विचार तोंडावर आणलेच म्हणायचं.
बर.
पहिल्यापासून तुम्ही मराठ्याच्या विरोधातच काम केलं.
हां.
दहा पाच जण जवळ ठेवले फक्त आणि बाकीच्या करोडोच्या संख्येनं मराठ्यांचं तुम्ही वाटोळं केलं.
हां. हां, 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 हां.
ठीक आहे, बघू तुमचा पण पुरा होतोय का.
हां. बर.
मराठ्यावर तुम्ही कारवाई तर करा, शांततेत येणाऱ्या मराठ्यावर मराठे देतील शांततेत उत्तर तुम्हाला.
खरं तर अ, सरकार पॉझिटिव्ह आहे असं सांगितलंय सांगितलं जात आहे. अजित पवार अशी भूमिका का घेतात असं वाटतंय? आणि अ, तुम तुमचं काय म्हणणं आहे या गोष्टीवर?
ते ते त्याला स्वतः स्वतःला असं बोलून सरकार समजत असं.
हां.
अपघातानं आलेला माणूस, त्याला सरकार आम्ही तो जर असं बोलत असला तर आम्ही त्याला सरकार नाही मानत, नाही मानत आम्ही त्याला.
बर.
जर मराठ्यांच्या पोराच्या नरड्यावर पाय द्यायचं त्यांनी जर ठरवलं असलं तर आम्ही त्याला सरकार नाही मानत.
ठाम आहेत मुंबईवर जायला.
मुंबईला तर जाणार आणि ओबीसीतूनच आरक्षण आणणार. तू कारवाई कर, त्या टायमाला शांततेचं उत्तर मराठी देतील. उत्तर काय असतं.
Bureau report, S B N Marathi, Beed.